आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तेलुगुतील ख्यातनाम अभिनेते व भाजपाचे माजी आमदार राजकारणी कोटा श्रीनिवास यांचं वयाच्या 83व्या वर्षी हैदराबाद येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झालं आहे. त्यांच्या निधनानं तेलुगू सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. कोटा श्रीनिवासराव यांना डॉक्टर असलेल्या वडील सीताराम अंजनेयलू यांच्या पावलावर पाऊल टाकत डॉक्टर होण्याचा मानस होता. त्यांनी विज्ञान शाखेची पदवी घेतली. ते कॉलेजमध्ये असताना रंगभूमीवर काम केलं. यातूनच त्यांना रंगभूमीची आवड निर्माण झाली. यातून त्यांनी जवळपास 750हून अधिक चित्रपटात आपल्या कसदार भूमिका बजावली. तेलुगू, हिंदी, तामिळ, कन्नड, मल्याळम अशा विविध भाषांमध्ये त्यांना आपली भूमिका साकारली आहे. खलनायक असो, पात्र अभिनेता असो किंवा सहाय्यक अभिनय असो, त्यांनी आपल्या विविधांगी कौशल्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली. कोटा श्रीनिवासराव यांना 9 राज्य नंदी पुरस्कार मिळाले. सीमा पुरस्काराचा बहुमानही त्यांना मिळाला. याशिवाय 2015 साली भारताचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री पुरस्कारही त्यांना मिळालाय. कोटा श्रीनिवासराव यांच्या चित्रपटातील सुरुवात प्राणम खरीदू या चित्रपटानं झाला. चित्रपट क्षेत्रात काम करतानाच त्यांनी राजकीय क्षेत्रातही आपली ताकद दाखवली. 1999 ते 2004 या काळात विजयवाडा पूर्वच्या भाजपाचे आमदार म्हणून ते निवडून आले होते. त्यांची चित्रपटातील अभिनय ही वाखाणण्याजोगी होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.